Today News Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
18 वर्षापुढील मुलींना 11,000 रुपये लग्नासाठी विवाह मदत म्हणून असं ठराव पास झाला आणि या योजनेचं नाव माजी सरपंच श्री सतीश गणपतराव बिरादार लाडकी. नमस्कार, मी सतीश गणपतराव बिरादार, माजी युवा सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय Honali, तालुका Deoni, जिल्हा लातूर. आज बोलण्याचे कारण असे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा होत आहे की मुख्यमंत्री Ladki Bahin योजना गोरगरीब माता भगिनींना मोठ्या प्रकारे या ठिकाणी मदत झालेली आहे. म्हणून आम्ही श्री दीपक अशोकराव चांदोरे सरपंच, ग्रामसेवक व्ही जे कैलवाडे साहेब एक ग्रामपंचायतमध्ये बैठक घेतली की आपल्या Honali गावामध्ये पण एक योजना राबवावी, एक संकल्पना आमच्या मनामध्ये आली आणि एक संकल्पना राबवत आहे आणि चर्चा केली. या चर्चेमध्ये असं ठरलं की 18 वर्षापुढील मुलींना 11,000 रुपये लग्नासाठी विवाह मदत म्हणून असं ठराव पास झाला आणि या योजनेचं नाव माजी सरपंच श्री सतीश गणपतराव बिरादार Ladki Bahin विवाह मदत योजना असं या योजनेला नाव दिलेलं आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News Maharashtra चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.